शाळा असो, कॉलेज असो, ॲक्टिव्हिटीजमधलं असं काय आहे की ज्याच्यात तुझा जीव रमत होता? असं काय आहे की जे दुसऱ्या कोणी सांगितलं नाही तरी तू ते करत होतास, आवडीने करत होतास, ते करताना रमून जात होतात, कष्ट वाटत नव्हते, ते तुझं क्षेत्र. त्याच्यातली म्हणजे मुला मुलींना सगळ्यांना आपण एक प्रकारे छापाचे गणपती बनवून बसतो की सगळ्यांना त्या एकाच साच्यामध्ये घालायचं आहे. तू जास्ती काय बोलायचं नाही, तुला टक्के किती मिळाले सांग, ते 10वीला एवढे पाहिजेत, मग तू सायन्सलाच गेलं पाहिजेस, मग तुला 95-96च मिळाले पाहिजे.
प्रत्येक जण बुद्धिमान आहेच, पण प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या क्षेत्रात चालते. सर्व करिअर्स उत्तम आहेत. नुसता करिअरला स्कोप असतो किंवा नसतो हे खरं नाहीये. ते ते करिअर करायला आवश्यक गुणसंपदा, क्वालिटीज तुझ्यात असल्या तर तुला स्कोप आहे असा त्याचा अर्थ होतो. तुझ्या जीवनाची इमारत तुला काय येतं ह्यावर उभी कर. तुझ्या जीवनाची इमारत तुला काय येत नाही यावर उभी करण्याच्या फंदातच पडू नको.
प्रत्येक जण किमान एका क्षेत्रामध्ये, किमान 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 एका क्षेत्रात एक्सलंट होण्याचं वायरिंग मेंदूचं घेऊनच जन्माला आलेलं. पण मला तो कळला पाहिजे. त्याला म्हणायचं स्वची ओळख.